नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अख्ख्या लाल सुक्या मिरचीतलं वाम माशाचं कालवण किंवा Fish Kari. बनवायला तर सोपी असतेच, पण खायलाही मस्त लागते. कमीत कमी तेलात आपण हे वाम माशाचं कालवण बनवणार आहोत, तरीसुद्धा मस्त असं तर्रीदार तयार होतं. अजिबात वशट किंवा उग्र लागत नाही आणि रसा किंवा ग्रेव्ही चविष्ट होते. सुरुवात करूया. तर इथे मी एक पाव किलो एवढा हा वाम मासा घेतला. मध्यम असेच पीस करून आणले. 2 ते 3 पाण्याने चांगले धुवून घेतले. यातील सर्व पाणी निथळून घेतलं. आता यात घालूया अर्धा ते पाऊण चमचा एवढी हळद. हळद थोडीशी जास्तच घालायची. त्यानंतर अर्धा चमचा एवढे मीठ आणि सोबतच घालूया अर्धा ते पाऊण चमचा एवढी काश्मीरी मिरची पूड. आणि सर्व आता हे माशाला आपण लावून घेऊयात. हवं तर यात अर्धा चमचा एवढे लिंबाचा रसही घालू शकता. हळद, काश्मीरी मिरची पूड, मीठ चांगलं माशाला एकसारखं इथे मी लावून घेतलं. आता हे मासे आपण एक 5-10 मिनटं बाजूला ठेवूयात किंवा फ्रीजमध्ये ठेवूयात. जास्त तासन तास मुरण्यापेक्षा तेव्हाच मासे बनवणार आहे म्हणून एक 10 मिनटं फ्रीजमध्ये ठेवलं आणि वाटणाची तयारी करून घेऊयात. तर इथे मी सुक्या खोबऱ्याचे काप घेतले. अर्ध्या वाटीतला अजून एक भाग करून तेवढे सुक्या खोबऱ्याचे काप घेतले. एक 4 ते 5 लाल अखी सुकी मिरची आणि एक हिरवी मिरची. मिरचीचं प्रमाण तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. बेरडी मिरची असेल तर अजून थोडीशी वाढवा घेऊ शकता. ही थोडीशी तिखट आहे म्हणून मी तेवढीच मिरची घेतली, 3 ते 4. सोबतच एक मध्यम आकाराचा कांदा मोठ्या फोडींमध्ये चिरलेला, मुठभर अशी कोथिंबीर देठासहित. त्यानंतर एक लहान आकाराचा टोमॅटो मोठ्या फोडींमध्ये चिरलेला, अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि 1 ते 1.5 चमचा एवढी खसखस, 10 ते 15 लसूण पाकळ्या. लसूण थोडासा जास्त घ्यायचा. आता सर्व मसाले आपण वाटून घेऊयात. लसणामुळे माशाचा उग्र वासही थोडा कमी होतो आणि मस्त अशी चविष्ट ग्रेव्ही होते, म्हणून लसूण थोडासा जास्तच घालायचा. आता सर्व मसाले घातल्यानंतर इथे शेवटी मी खसखस घातली आणि वरून कोथिंबीर. पाणी घालून बारीक असं हे वाटण तयार करून घेतलं. आता वाटण आपलं तयार आहे. माशाकडे वळूयात. तर एक 5-10 मिनिटांसाठीच मी मासे मुरवायला ठेवले होते. त्यानंतर आता गॅसवर कढाई ठेवून घेतली. यात घालूया तेल. तर अगदी कमीच तेल मी इथे घातले, हे पहा. माशाची ग्रेव्ही किंवा कालवण बनवताना थोडंसं कमीच तेल वापरायचं. नेहमीपेक्षा मी कमीच तेल घेतलं आहे किंवा तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही तेल वापरू शकता. तेल गरम झाल्यानंतर वाटण घालून घेतलं आणि वाटण चांगलं आता परतवून परतवून घेऊयात. वाटणाचा रंग बदलेपर्यंत, प्रमाण कमी होईपर्यंत चांगलं मस्त परतवून परतवून घेऊयात.
आपण कच्चाच मसाला घेतला होता सर्व, म्हणून चांगलं हे परतवत राहायचं आहे. तेल सुटेपर्यंत आणि रंग बदलेपर्यंत, प्रमाण कमी होईपर्यंत मस्त असं परतवून परतवून घ्यायचं. तर हे पहा, चांगलं परतलं गेलं. आता कढईला थोडंसं लागतं आहे, तेलही मस्त सुटलं आहे. तेव्हा यात पावडर मसाले घालूयात. 1 चमचा एवढी धने पावडर, अर्धा चमचा एवढी जिरेपूड, पाव चमचा एवढी हळद आणि अर्धा ते पाऊण चमचा एवढा फिश मसाला किंवा कुठलाही मसाला घालू शकता. आता हे सर्व पावडर मसाले आपण मस्त असे मिक्स करून घेऊयात. मंद आचेवर पावडर मसाले यात मिक्स करून घेतले, थोडेसे परतवल्यासारखे केले आणि यात घालूया आता वाटणातलं पाणी आणि गॅस मोठ्या आचेवर करून आता हे सर्व मिक्स करून घेऊयात. एकदा पुन्हा मस्त असं परतवून घेऊयात. पावडर मसालेही आपले मस्त शिजतील म्हणून काय करूयात की गॅस आता मंद आचेवर करूयात आणि मंद आचेवर करून यावर ठेवूया आता आपण झाकण आणि 2 ते 3 मिनटाची वाफ देऊयात. झाकण ठेवून मस्त असे 1-2-3 मिनटं मसाले शिजवून घेतले. हे पहा, मस्त असं याला तवंग आला आहे. आता पुन्हा तळापासून हलवून घेऊयात. मसाले चांगले शिजले आणि मस्त असं तेल सुटायला लागलं की समजायचं की आपली ग्रेव्हीही मग मस्त अशी चविष्ट होते. म्हणून सुरुवातीलाच तेल चांगलं गरम होऊ द्यायचं, कारण आपण कांदा खोबऱ्याचं कच्चंच वाटण केलं होतं, मग तेल चांगलं परतलं जातं. आता यात पाणी घालून घेऊयात. तर पाणी टाकण्याचा जो व्हिडिओ होता तो थोडासा स्किप झाला. आता जेवढी आपल्याला ग्रेव्ही हवी होती तेवढं पाणी घातलं. माशाच्या कालवणासाठी किंवा फिश करीसाठी थंडच पाणी वापरायचं, नेहमीचंच साधं पाणी वापरलं आणि आता मस्त एकदा ढवळून घेऊयात. सर्व हे मिक्स करून घेतलं, तळापासून एकदा ढवळून घेतलं. आता याला उकळी येण्याची वाट पाहूयात. आता उकळी येण्यासाठी हे आपण दुसऱ्या बर्नरवर ठेवूयात आणि इकडे तवा ठेवून घेतला, म्हणजे तोपर्यंत आपण मासे तळून घेऊयात. आता रश्श्याला उकळी येते तोपर्यंत इथे थोडेसे तेलात मासे फ्राय करून घेऊयात. गॅसवर तवा ठेवून घेतला आणि एकदा थोडंसंच तेल घातलं अगदी, आणि हे तेल आपण असं तव्यावर पसरवून घेऊयात. कमीत कमी तेलात आपण मासे बनवतोय तरीही फार मस्त चविष्ट होतात. तर हे तेल असं तव्यावर पसरवून घेतलं आणि तवा गरम झाल्यानंतर सर्व मासे आपण असे एक एक करून ठेवून घेऊयात. तवा असा थोडासा तेलकट केला की मग मासेही पटकन उलट करता येतात. आता तव्यामध्ये असं मध्येच तेल सर्व साचून राहतं. हे पहा, थोडं जरी तेल असलं तरी तव्यात एकाच ठिकाणी राहतं, म्हणून तवा असा थोडा उचलून आपण फिरवून घेऊयात या पद्धतीने. हे पहा, म्हणजे सर्व माशाच्या पीसपर्यंत हे तेल असं पोचेल. तर या पद्धतीने मी असा तवा उचलून घेतला थोडासा आणि फिरवून घेतलं तेल. आता 1-2 मिनटानंतर असे हे माशाचे पीस उलट करून घेऊयात. जास्त आपल्याला मासे कुरकुरीत करायचे नाही आहेत किंवा तळायचे नाही आहेत जास्त, तर अगदी थोडेसेच तेलात असे आपण परतवून घेऊयात. तर हे पहा, या पद्धतीने असे मासे सर्व माशाचे पीस असे उलट करून घेऊयात.
आणि आता पुन्हा एकदा उलट करून सर्व मासे काढून घेऊयात. तर जास्त तळले नाहीत मी ते, तुम्ही पाहू शकता. अगदी थोडंसंच असं भाजल्यासारखे केले आणि काढून घेतले. आता इकडे रश्श्यालाही उकळी आली होती. हे पहा, मस्त अशी याला उकळी आली. मंद ते मध्यम आचेवर एकदा पुन्हा चांगली खळखळ उकळी याला काढून घेऊयात. आत्ताच मस्त याला तवंग आला आहे. तर मोठ्या आचेवर चांगली खळखळ उकळी काढून घेतली आणि आता यात चवीनुसार मीठ घालूयात. एकदा मिक्स करून घेऊयात. चांगला हा रस्सा ढवळून घेतला आणि यात आता घालूयात आपण खळखळ उकळत्यात माश्याचे पीस. सर्व माशाचे पीस सोडून घेतले एक एक करून. गॅस मोठ्याच आचेवर होता तेव्हा सर्व मासे टाकलेत आणि आता मासे घातल्यावर थोडासा गॅस मंद आचेवर केला आणि मंद आचेवर करून याला पुन्हा थोडेसे हलवून घेतले आणि आता पुन्हा मोठ्या आचेवर करून अगदी 1 ते 2 मिनटं आच मोठीच करायची आणि मग यात त्रिफळा घालूयात. तर एक 3 ते 4 एवढ्या त्रिफळा मी यात उकळत्या रश्श्यात घातल्या, म्हणजे अजिबातच माशाचा कालव्यांचा किंवा फिश करीचा उग्र किंवा वशट वास येत नाही. खूप चविष्ट अशी ही ग्रेव्ही होते. आणि आता मात्र गॅस मंद आचेवर करूयात आणि 2 मिनिटाची वाफ देऊन घेतली. तर हे पहा, मस्त असं या माशाच्या रस्स्याला तवंग आला आहे. मासेही मस्त असे शिजले आहेत आणि हा रस्सा मस्त माशाच्या पीसमध्ये मुरला आहे. अगदी ग्रेव्ही दाटसर आणि मस्त अशी तर्रीदार खूप असा छान तवंग आला आहे. आता गॅस बंद करूयात. वरून भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि गरमागरम फिश करी सर्व करूयात. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा या रश्श्याला किंवा ग्रेव्हीला तवंग आला आहे. तेवढीच खायला खूप टेस्टी अशी लागते. भातासोबत, चपातीसोबत, तांदळाच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबतही मस्तच लागते. अगदी टेस्टी अशी ही ग्रेव्ही झाली आहे. एकदा लाल अख्या सुक्या मिरचीतलं वाम माशाचं कालवण करून पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल. तर इथे मी यासोबत चपाती बनवून घेतली आणि मस्त असा हा ग्रेव्ही किंवा रस्सा झाला आहे. अगदी सोप्या पद्धतीने झटपट कच्चंच वाटण केलं आणि त्यातच आपण हा माशाचा रस्सा बनवला. वाम माशाचा रस्सा खूप चविष्ट असा झाला आहे. एकदा ट्राय करून पहा. सुक्या मिरचीमध्ये बेरडी मिरची, गावरान मिरची, कुठलीही कमी तिखट मिरची घेत असाल तर थोडीशी वाढवून घ्या. खूप स्वाद असा हा रस्सा किंवा ग्रेव्ही होते. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारेही सांगा. धन्यवाद.